अहो, ते नाही आता.
काय चालू आहे गड्या यांचं? अहो, मी काय म्हणते, काय करू राहिले?
आता काय? आता मला आऊत धरायचं ना, आता काय?
अवतारायचं?
हा.
मग मन सोडायला नाही येत का?
आता तू निघाली की लगेच?
माझ्या भावाचा फोन आलता आत्ताच, बोलणं झालं मग.
हा. काय?
ते म्हटलं दिवाळी होऊन किती दिवस झाले तू अजून आली नाही.
मग आता दिवाळी होऊन गेली, मग आता काय बोलू ते मला?
मग जाऊन येते ना दोन दिवस.
अरे काय जाते आता इकडे का? पाण्या पावसाचे दिवस आहे, काम चालले.
अहो माझ्या इथं पण दुखू राहिलं, मग कामात काम भेटून
यायला तुझ्या इथं तर काय ते दुखत आहे रे.
त्याची तिला शुगर आहे.
बस कामामध्ये झालं तुझ्या इथं लगेच. जावंय का लगेच? जावंय का मला सांग?
जायवर नाही, काही नका बोलू माझ्या आईला.
जर गेली तर आपण टपकन जाऊ. बस शांत बस.
हा गेले तर टापकान. तिला एक तर शुगर बीपी असं काही बोलत नका बरं तुम्ही.
ए, इला नुसतं डोक्याला ताण आहे. कामाला बी लागलंय. हा, बस आला फोन आहे भावाचा आणि आला आईचा फोन.
तुम्हाला नाही यायचं ना, येऊ नका, मी चालले माई माई.
हा जाय, तुला जायचं जाय.
हा तुम्हाला नाही काम झाले, हाताने करून खा.
आणि इकडे बा खायची पंचायत होईल ते. हा?
गंज लोक खाते बायका बाहेर गेले.
आणि मग आता किती दिवसांनी येशील?
मी उद्या दिवस राहीन, परवा येईन.
पाय बर का, स्वयंपाक करून ठेवला ना आता मला.
हा हा हा
अगं मागच्या टाळाला तो बहिणीचं लग्न होतं लहान आहे, तेव्हा महिनाभर गेली.
हा हा मग
अरे तेव्हा मला हातानेच करावं लागले ना.
मग आता हाताने करा ना, काय बिघडलं? का बायकोच लागायची काय?
आयला तो गाडच बरे गाडच.
हा
उठले का सुटले, उठले का सुटले. हा बायको काला केली नाही काय? जर हाताने जर करायचंय तर मग बायको का आलाय?
काय आलं केली मग? आणि हात कुठं चाललं? काय काय करायचं?
हा नाही नाही, हातानेच करायचं तर बायको का आलाय?
हा काय आलाय म्हणजे मग काय 4-2 दिवस जाऊन एक काय?
बा हा का?
तुमचं काय उक्त नाही घेतलं आम्ही.
मग तुला माहिती आहे ना तो आपल्या नवऱ्याला जमत नाही म्हणून.
तुम्हाला सगळं जमत. जा मी कुठं कुठं जात मी जा मी जात, तुम्ही हाताने करते ना.
काय हाताने कच्चा मच्च खावं लागत आहे, काय करते?
बरं आता एवढे दिवस करा. मी ना तिकडून तुम्हाला ना थोडेफार आपले पैसे बी आणते.
मी याच्या कोणत्या जर काय आणलं ना करू खायला तर ते तुला सहन होत नाही.
अहो भाऊ मला पोत करून देणार आहे माहिती का, म्हणून चालले मी.
कधी?
तो म्हणला दिवाळीला ये तुला पोत करून देतो म्हणे.
एक दोन तोळे जाण करून जरा.
आपले पैसे वाचते ना.
हा, नाही पैसे नाही वाचायचे आपल्या बरोबर. हा तोवर घे काढीत राही त्यांच्याकडून. तो आई बाप आहे जिवंत तोवर तुला देतील ते.
हा मग आता हा ना मग.
आई बाप मेला तुला कुणी विचारणार नाही. हा हा मग आता तुला तर माहिती आहे का नवरा आयुष्यभरच आहे नवरा काय.
अहो मला गरज नाही, मला आहे ना तुम्ही. बरं जाऊ का? जाऊ जाऊ जाऊ.
काय बस जाईल लवकर ये बा. एकदा गाड्याला गर्दी लय जरा, थोडीशी जपून बस जरा गाडी मध्ये.
हा हा चालेल चालेल, बस ना जाते ना मग.
हा हा बस न जाय.
का ट्रकला हात देऊन जाऊ?
नाही नाही नको ते ट्रक मा तिथं कधीच जाऊ नको ग.
किती का चांगले राहते लोक तुम्ही डोक्यात.
अरे नाही ना, तू काय सांगा, तुला विश्वास आहे काय गाड्यावर?
बरं मी चालले, बस न जाते, माझी चिंता करू नका.
बघ पोहोचल्या मला फोन करतो बाबाच्या फोनवरून.
हा चाल जाऊ का मग?
हा हा जाय.
आणि मी काय ते घर उघडं टाकू नका.
आता काय? नाही नाही, चावी चावी तुला इकडे.
घर हा चावी ठेवले, घर उघडं टाकू नका.
हा
इकडं जित्र बाबा आपले बर का.
हा मग
हा ते कोंबड्या कांबड्या तिकडे जातील.
आई चावलं काय नाही रे.
बस चावलं तुम्हाला काही. जाऊ का मग मी?
हा
बेकार माणूस बाई. हा हा
लवकर ये.
चला आता बैल आणतो, हा झोपितो लगेच. काय पण आपण तिला कसं रेटून बोललो तसं दाखवावं लागलं. पण आपण सुद्धा आपल्याला ती ती गेल्याशिवाय बाहेर आहे शेजारच्याला शांतीला भेटता येत नव्हतं ना. मग आता बाकी 2-3 दिवस मोका भेटला आपल्याला, चांगला चान्स भेटलाय. हा, मजा मारून घेतो मस्त पैकी. आता बकरीला म्हणतो 2 दिवस काय 8 दिवस राहील, टेन्शन नाही. मी हाताने काला करून काही तीच बसून जाईल मला. चला आता.
आता टाइम झाला, बस बी लागन मला. यांना सांगेल घर बीर उघडं टाकू नका, पण काय माहिती काय कर.
आता ना शांतीला फोन लावायचं शेजारचीला. हॅलो.
हा, बोला ना बाबराव.
कुठे आहे तू?
आहे ना घरी.
अरे वा, घरी आहे का?
हा.
मग आता एक कर ना.
काय हो?
ये ना आपल्या गोठ्यामध्ये.
हा का? नको बाई, तुमची बायको राहते.
हा. नाही ना, ती गेली ना बाहेर आता 5-6 दिवस.
5-6 दिवस?
हा.
बाय, तुमची मजा आहे मग.
हा, माझ्या म्हणजे बास का, बरं झाली भाऊ गेली ती तर, नाही तर मला तो अशी भेटायला वेळच भेटत होता ना.
हा, ती गेल्यावर तुम्हाला मा ध्यान येतं फक्त.
आणि मग बरोबर आहे ना, आता काय सांगत केले संशय खात राहायची सारखी.
हा, ती असल्या मग मला विचारती नाही.
अय, तरी अजून मधून भेट देतोय की नाही तुला, असं नाही काय?
बरं, पुढे येऊ मग.
आपल्या गोठ्यात ये, गोठ्यात.
हा हा, नेहमीच्या जागी ना?
हा, नेहमी जागी.
आलेच 5 मिनिटात.
बर बर, चालेल चालेल, वा वा.
हो.
आली झाली आता शांती येऊ राहिली, काय टेन्शन आता घेतो माझ्या मारून, आता काही टेन्शन नाही.
चल बाई, बाबरावनी बोलावले. बाबरावची बायको गेली वाटतं. गेली का काढून दिलं काय नाही या बाबाने माहेरा. याचा काय भरोसा नाही बाई. तिच्या माझ्यासाठी ना काही करील तो. बायकोला दिला असेल काढून आणि मला लगेच फोन केला. कुठे काय माहिती बाई बाबराव. बाबराव, बाबूराव, कुठे गेली बाई? मला इकडे पडत यायला सांगितलं बाई. हा, बापरे, काय बाबराव, तुम्ही तुमची बायको ना.
हा, पण मग आठवण तवाच येत तवाच नाही, पण अजून मधून येते मला, पण भेटतच नाही तरी आपण.
मग हा, अजून म्हणून काय मग अजून म्हणून का करते का मला तुम्ही फोन?
मग फोन किती वखत फोन केली तुला, आज नाही कर.
काय खोटं बोलायचं.
नाही नाही, फोन करीत राहते.
बरं जाऊ दे, किती दिवस गेली तिथं?
बरं आता ती ना 5-6 दिवस गेली, आता काही टेन्शन नाही.
बर.
जेव्हा खावायला तू माकच राह.
हा ना, तुमच्याकडेच काय?
हा, तो आता स्वयंपाक करायचा, आपण आपल्याच बागल्यात राहू.
हा का? हा ना, बरोबर, चालेल.
चालेल ना? हा, आपले गोठा आणि आपण. हा, तर बायको गेली, तिच्या भावाने बोलावलं, म्हटलं जायचं ना जा, आधी तर नाहीच म्हणलं तिला जाऊ नको, म्हणलं नको संशय खायला.
हा हा. हा ना, मग तुम्ही मुद्दाम म्हणत असतील तिला जाऊ म्हणून.
हा, आणि तिला म्हणलं जाऊ नका रे, येडापणा नको करू, कामाचा दिवस आहे.
मला माहिती आहे तुमचं डोकं लय भारी. हा हा
नाही नाही म्हणून मला काम आहे म्हणा, मा भावाने लय अर्जंट बोलावले, मला 2 तोळ्याची पोत बनवणार आहे. म्हटलं मग चांगलं आहे म्हटलं मग.
हा.
बरं आता ना मंडळी मग गेली निघून बकळा, बरोबर.
हम्म.
मग आता आपलंच राज्य आहे.
हा हा.
मग आता काय करायचं सांग, काय होऊ शकत चाल ना मग आता घ्या ना चांगलं कामाला, काय टाइमपास काय, चल नको येडपण.
हम्म. पुढं आणि तुम्ही मला गंठन करणार होते ना?
अरे करेल ना आता, काय तुला तुला दम निघाला का?
गंठन.
बरं, उद्या सकाळी लगेच करून घेऊ.
हा.
आपण दोघंही जाऊ.
हा.
हा, लगेच बनवून आणू.
चालेल.
चालेल?
बर.
डायरेक्ट नाशिकला जाऊ बनवायला.
हा.
चालेल ना?
काय तुम्ही खोटं बोला, त्या नीती नाही काही नाही, म्हणतात नाशिकला जाऊन मुंबईला जाऊन.
आता चाल, तुला काय काय टेन्शन नको. तू आता नाही तर माझ्या जवळ राहणार आहे ना.
हा.
आणि तो आता चाल म्हणायचं, लगे आवरलं म्हणा आणि चला नाशिकला म्हणा.
बर.
लगेच गंठन करून घे.
हा ना.
ते 3.5 तोळा जरा पण जाऊ दे, पहिल्यापेक्षा तू आता लय भारी दिसायला लागली का.
हा का?
शपथ ना, खोट नाही होत. ही केस पाय कशी दिसते आहे. हा?
हा, काय झालं की असं?
एकदम मऊ मऊ केस आहे धावाली.
तुमची?
माझे काय ठेवा, एकदम कडक आहे. काय करावं लागत काय माहिती.
हा हा, तुमची लई गोड्याच्या केसांना.
हा, टाईट राहत सारख्या.
हा हा.
हं? तू तशी आता पहिल्यासारखी म्हणजे एकदम अशी दिसत, पहिले तरी एवढं खात ते. हं?
हाताला काय झालं?
नाही नाही, चांगली आहे ना गो.
हा हा.
हं?
अहो, मी आवडते ना तुम्हाला?
मला खरंच आवडते.
तुम्ही तर मला इतके आवडत आहे ना का मापच नाही.
हो ना.
मला तुमची टोपी बिपी काय एकदम लाजवाब आहे खरंच.
हा. हा ना.
मला लय आवडतं बाबराव.
दे ना मग मला एक पप्पी दे ना आता.
पुढं आता नाही.
माझ्या इकडे कोणी आता आपण दोघे का तिला कोणी नाही यार भांडा कर पप्पी दे.
अहो, नका नका तुमच्या नाही हो, नका नका, घरात चला, घरात घरात.
हे बघ. मग आता खरंच आहे ना.
नाही, आता घरात गेलं का मग तुम्ही पप्पी घ्या, नाही तर काही का इडं नाही बरं का, इडं नाही द्या.
येणं काय होईल?
नाही नाही, नका नका, चला आपण घरात जाऊ.
हा. हा, याला दरवाजे नाही ना.
हा, मग इकडून कोणी पाहिलं तर मग.
इकडून मोकळे, तिकडून मोकळे.
बापरे, अरे बाप, शाळेला जीवाचा जीवलग मित्र, बायको कुठं गेली 10-12 दिवसापासून? हं? तो काय करू राहिला त्या शांती संग? पण भेटली तर बरं होईल. हं? तिचा बी हात रस्ता आहे माहेर, किती दिवस झाले. हो हो, बरं झालं बरं.
काय
वहिनी, अरे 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 अरे, सत्यानाश झाला सगळा तुमच्या प्रपंचाचा.
काय झालं? कशाचा?
झाला म्हणजे होण्याची शक्यता आहे, झाल्यासारखाची.
म्हणजे
बरं झालं मी जर पाहिलं नसतं ना तर तुमचा प्रपंचाचा सत्यानाश झाला समजून घे.
अहो झालं काय ते सांगा ना.
चाललंय तुम्ही इकडे?
मी चालले मारायला, माझी आजारी आहे, भेटायला चालले.
हा, मला सांगा, दीपोळी होऊन अजून किती दिवस झाले हो?
अहो काय गेले गेलेच नाही.
दीपोळीला बी 8-10 दिवस जाऊन बसल्या. बस बस, नाही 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 नाही, ही खोड तुमची नडू राहिली. हा,
अहो मी गेलेच नाही, काय झालं ते सांगा मला.
ही खोड इतकी नडू राहिली, तुमचा प्रपंच उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. याच्यातच काय समजायचे ते समजून घ्या. मी माझ्या स्वतः डोळ्यांनी पाहिलं.
म्हणजे झालं काय? काय?
आता माझा जीवाचा जीवलग मित्र आहे बाबूराव,
हा,
तो आता काय मला बोलायची लाज वाटू राहिली, पण त्याला कशी लाज वाटाणं ते समजा.
आपण झालं काय नेमकं मला तुम्ही मुद्दा तर सांगा ना.
अहो तुम्ही 8-8 4-4 दिवस जात्या, या खेट्या बंद करा ना, त्या नवऱ्याला आवरा ना थोडस. हा, तो तो हाय हाय घरी हाय.
नवऱ्याला राव, मा नवरा घरी आहे. आणि मग
मी स्वतः डोळ्यांनी पाहिलं त्या गोठ्यामध्ये, तिकून मळ्यातून येत होतो, पाईपलाईन फुटली म्हणून माझीवाली, आणि सहज मी डोकलं बा तिथं ते तो कोणता मळा नाही का, आणि त्याला काय दरवाजा वगैरे नाही त्या गोठ्याला.
हा हा
मी सहज असं बितडी बितडीनं रस्ता आहे तिथून आणि पाहिलं पाहिलं पाहत होतो तो शांतीच्या गळ्यामध्ये हात घालेल ना. तुमची शेजारची नाही का, सगळं गाव तिला शांताबाई शांताबाई म्हणतं, पण आता मी तर तिला शांतीच म्हणणार आहे
हा, ते यायले घरी? तुम्ही ना थांबा, आता मी जाते घरी.
बर का. हे बा, माझं नाव नका सांगू हं.
हा हा, नाही नाही, तुमचं नाव काय सांगा.
नाही तर हे बा आमची दोस्ती मोडल.
हा ना,
आणि त्या शांतीच्या गळ्यामध्ये हात घालून ये होतं तुम्ही.
तुम्हाला तुमच्या दोस्तीचं कसं काय गड्या?
हा हा.
मी अजून इथं नाही गेले तर कुठे गेले?
का बाहेर या. घरात आहे का काय काय माहिती. आले का बाहेर? घरात तर दिसत नाही. कुठे घर तर उघडच टाकून गेले. त्यांना सांगितलं होतं ना घराला कडी लावून जा म्हणून.
हो ना, आता मला ना बरं मी काय म्हणतो, तू आज काय भाजी बनवायची आपल्याला?
काय बोलू सांगा?
सांग, तू सांग ना.
तुमच्या आवडीचं वरण घ्या. तुम्ही म्हणशाल ना.
मटन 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 आणू का?
हा, मटण आणा, मस्त दोघं रसा पिऊ आपण.
हा. रसा पिऊ, मस्त जोरात जेवण करू, मस्त लगेच झोपू मस्त आपलं
हा हा. आणि लगेच लगेच.
अगं बा बा बा, काय कौतिक चाललं हा?
काम. काय?
काय मटण आणि रस्सा आणि हेच घर भेटलं काय तुला मा? हा.
आणि तू गेली होती का?
कुठे गेली होती?
माहेरी.
नाही जायची वाट पाहत होते का तुम्ही? जायची वाट पाहत होते का?
मग
बाबराव चाल.
काय थांब, तू कुठे चालली? थांब इथं.
हा, आले ना मी.
नाही नाही, थांब.
बाथरूम.
जाऊ दे तिला, जाऊ दे.
हा?
जाऊ दे तिला, काय म्हणती?
कस काय जाऊ दे?
अरे ती काय करायला ती ती मला म्हणा थोडं शेण द्या
हा.
हा, सारवायला.
गोठ्यातल्या तिला सारवायला असं.
तुम्ही थोडं बाजूला, मला पाहू द्या तिच्याकडं.
काय?
का ग, मी आई तर नाही जात तर तू लगेच माझ्या घरात आली नाही का?
अहो ताई, मी शेण न्यायला आले ते मला वाटा सारवायचे त्याच्यासाठी आले ते.
हा, शेण मागायला ती.
हा.
आणि मला ते घुग्यानं सांगितलं का दोघं गळ्यात गळा घालून बसले म्हणे.
नाही हो, नाही.
गोग्याला.
हा.
कोणत्या गुग्यानी?
कोण?
त्याच्याकडे पाहते ना मी.
पाहिजे त्याच्याकडे जाऊ मला बाड्या तुला कळतं काही हा?
हा ना. तुम्हाला बोलले ना बाबराव, मला पाठी भरून द्या.
शेण हा.
हा, मग शेणाची.
हा बा, तुम्ही ना असं काय, मी अर्ध्या रस्त्यातून वापस आले माहिती का?
शेण मागितलं शेण. अगं मी तिकडे काम आवतच काम चालू होतं ना, मग ते सोडत जाई ना, मला आवाज दिला म्हणा बाबराव भाऊ इकडे या, बाबराव भाऊ इकडे या. म्हणलं
हे बाकीचं काही सांगू नका, तुमचं लपड आहे ना शांती सोबत.
ए बापडे जरा काय बोल राहिले बापडे, अगे काय मोठ्या घरची बाई आहे ती, कस काय मी लपडं करते?
नाही हो, नाही ताई, नाही, असं काही नाही. अहो नाही.
मग मटण आणि रस्सा खायला आपल्या घरी कसं काय आली?
नाही नाही, काय झालं म्हणलं तू बाहेर गेली, मग तिला काय म्हणलं भाजीला काय आणू का जेवायला, तो येतो ते
हं.
हा, ते मला स्वयंपाक करून देशील का मग?
म्हणे आणा म्हणे. मी तिला सांगितलं बायको बाहेर बाहेर गेली, बाय बायको बाहेर गेली.
नाही नाही, तुम्ही ती काय आहे म्हणू, पण तुमचं लपडायचं तुम्ही ना, तुम्ही धोका देऊ राहिले बरं का मला.
नाही येते मी. हा हा हा.
ये तू ये.
तू थांब ना, तू कुठे जाती?
आले मी, आले.
तिला जाऊ दे. अगं जाऊ तिचे पोर रडत तिथे जाऊ दे.
तुम्ही चला, तुम्हाला ना घरी नाही या पण याच्यानंतर जर शांती मला तुमच्या संग दिसली तर मी एक तर तिला मारीन, नाही तुम्हाला मारीन.
हा. म्हणजे
हा, दोघातून एक मारीन मग डायरेक्ट.
अच्छा ते तू काय असं का काय?
वर चला माझ्या संग. माझ्या भावाला सांगते, सगळ्याच सांगते लोक.
आता कुठं? मग तिकडे काय ती मला?
मी असं करतो म्हणून ह्यो बाबूराव याला न्या म्हणजे तिकडं कापा.